नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं मास्तर म्हणतील तसं M two T by K D sir. Me KD sir तुमचे सगळ्यांचे स्वागत करत आहे. कशासाठी? अंडा टेक्निकसाठी. अंडा टेक्निकचा एक शॉर्टकट व्हिडिओ मी बनवला होता, त्याची डिटेल बघण्यासाठी तुम्ही इथं आलेला आहात, तर सर्वांचे स्वागत करतो. नीट बघा, टाईप वन नाव दिलंय आणि खाली लिहिलंय same to same. Same to same म्हणजेच काय? दिलेली संख्या आणि विचारलेली संख्या जर सेम असेल तर, म्हणजे दिलेली संख्या अठरा आहे, ही सम आहे, बरोबर, आणि विचारलेली संख्या ही पण सम आहे. दिलेली सम विचारली सम, दिलेली सम विचारली सम, सेम टू सेम असा पॅटर्न असेल तर हे सूत्र वापरायचं असतं. दिलेली संख्या प्लस मायनस क्रमाची दुप्पट, बरोबर. प्लस म्हणजे काय? पुढच्या संख्येसाठी पुढची विचारली तेव्हा. मायनस म्हणजे काय? मागच्या संख्येसाठी मागची विचारली तेव्हा. मग आता बघा, अठरा स्वतः सम आहे सर, विचारली सम म्हणजे पॅटर्न कोणता आहे? सेम टू सेम, बरोबर. आणि प्लस घ्यायचं का मायनस? तर प्लस, कारण नंतर क्रमाने म्हणजे पुढची संख्या विचारली. मग ठेवा बरं सूत्रात, दिलेली संख्या अठरा प्लस क्रमाची दुप्पट, क्रम बावीस आहे, बावीसची दुप्पट चौवेचाळीस, मग येणार उत्तर आठ आणि चार बाराशे दोन, डोक्यावरती एक, एक आणि चार पाच, पाच आणि एक सहा, म्हणजेच बासष्ट. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच पोरांना हे कळत नसेल की सर तुम्ही दुप्पट का करताय आणि कुणाची करायची. दिलेली संख्या आणि विचारलेली संख्या बघा बरं का, आपण या बावीस बद्दल बोललोच नाही. इथं क्रम कितीही येऊ द्या, म्हणजे अठरा समय आणि बावीस समय म्हणजे क्रम सारखा पाहिजे असं नाही, तसं बिलकुल नाही. तुम्हाला फक्त काय करायचं, दिलेल्या संख्येला गोल करायचं आणि विचारलेल्या संख्येला गोल करायचं. तुमचा क्रमागत सम आणि विषमचा एकही प्रश्न इथून पुढे चुकणार नाही, ही माझी चॅलेंज. पहिलं सूत्र कळालं, दिलेली संख्या प्लस मायनस क्रमाची दुप्पट. चालायचं पुढे, चलो बघा आता सेकंड क्वेश्चन. सर तुम्ही शिकवलं त्याप्रमाणे अंडा टेक्निक म्हणजे एकशे एक ला अंडा करायचं आणि त्याला विचारायचं भाऊ तू कोण, तर तो म्हणतो मी विषम आहे रे.
बरोबर. आणि विचारलं कोण? डायरेक्ट इथं उडी मारली सर, विषम आहे रे. दिलं विषम, विचारलं विषम, सेम टू सेम. मग काय, दिलेली संख्या प्लस क्रमाची दुप्पट म्हणजे एकशे एक अधिक एकशे सदोतीस गुणिले दोन, बरोबर आहे. मग एकशे एक अधिक एकशे सदोतीस ची दुप्पट किती रे बाळा? बे साती आडवा गुणाकार शिकवलेला आहे आरंभ वन पॉईंट ओ मध्ये. ज्याला कळत नसेल त्याने ती बॅच घ्यायची आहे, कारण तुमचा गुणाकार वीक आहे. आडवा गुणाकार बे साती चौदाशे चार, डोक्यावर एक कुणाच्या तीनाच्या, बे त्रिक सहा, सहा आणि एक सात, बे एक बे दोनशे चौऱ्याहत्तर. मग एकशे एक मध्ये दोनशे चौऱ्याहत्तर मिळवा. एक आणि चार झालेत पाच, शून्य आणि सात झालेत सात, एक आणि दोन झाले तीन, म्हणजेच येणार उत्तर तीनशे पंचाहत्तर. पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. समजतं विद्यार्थी मित्रांनो? मग पॅटर्न काय? Same to same. सूत्र काय? दिलेली संख्या प्लस मायनस क्रमाची दुप्पट, प्लस कधी पुढच्यासाठी, मायनस कधी मागच्यासाठी. चलो नेक्स्ट बघा आता तीन नंबर काय म्हणणं आहे? अठ्याहत्तर नंतर क्रमाने येणारी, जसं शिकवलं तसंच दिलेल्या संख्येला गोल करा. अठ्याहत्तरला विचारा तू कोण, ती म्हणती मी सम, आणि विचारली कोण? सम, सेम टू सेम. पण सर क्रम वेगळा आहे, तर मी तुम्हाला सांगितलं क्रमाशी आपल्याला घेणं देणं नाही, डायरेक्ट सेम टू सेम म्हणलं रे म्हणलं, आणि नंतर म्हटलं पुढची, तर डायरेक्ट लिहायचं अठ्याहत्तर आणि प्लस त्याची दुप्पट, पंधराची दुप्पट तीस, यांची बेरीज आठ, सात आणि तीन दहा, येणार उत्तर किती? एकशे आठ. पर्याय कितवा? तिसरा. समजते? आता थोडी मी स्पीड वाढवणार आहे. कशी वाढवणार आहे बघा. हे आलं एकशे आठ, हे कळालं. चला पुढच्या उदाहरणात बघा. पुढचं उदाहरण कमीत कमी जे दहा सेकंदातच झालं पाहिजे. मला सांगा नव्याण्णव, तिला म्हणायचं बाई तू कोण ग, ती म्हणते मी विषम रे भाऊ. चौऱ्याहत्तरला विचारतात तू कोण? नाही, ही गलती करायची नाही सर, तुम्हीच आम्हाला शिकवलं, तो इसको उडा दो भाई और डायरेक्ट जंप मारो इस पे. दिली विषम, विचारली विषम, सेम टू सेम प्लस घ्यायचं सर. नव्याण्णव प्लस चौऱ्याहत्तर ची दुप्पट किती? सत्तर आणि सत्तर एकशे चाळीस आणि चार आणि चार आठ, एकशे आठ, एकशे अठ्ठेचाळीस. किती? एकशे अठ्ठेचाळीस. मग नऊ आणि आठ सतराशे सात, डोक्यावर एक, एक आणि नऊ दहा, दहा आणि चार चौदाशे चार, डोक्यावर एक, एक आणि एक दोन, येणार उत्तर दोनशे सत्तेचाळीस. पर्याय कितवा? चौथा. पटतंय? सेम टू सेम म्हणायचं असं काय? सेम टू सेम. पुढं पण तसंच, फक्त सर आता लोक आपण प्लस वापरलं तर मायनस वापरायचं कधी, हे जर डोक्यात असेल तर ते इथं वापरायचं. कसं? दिलेल्या संख्येला गोल करा. कोण येते? एकशे अठ्ठेचाळीस.
तिला म्हणा बाई तू कोण ग? ती म्हणती मी सम रे भाऊ, आणि डायरेक्ट उडी मारा हिच्यावर, ही पण कोण सम. Same to same, same to same, पण आधी आधी म्हणजे काय? मायनस एकशे अठ्ठेचाळीस मायनस क्रमाची दुप्पट, अठ्ठावीस ची दुप्पट छप्पन, बरोबर आहे. सेम टू सेम म्हणलं की दुप्पट मिळवायची किंवा वजा करायची. मिळवायची कधी? पुढे जायचं असेल तर. मायनस करायची कधी? मागे यायचं असेल तर. आपण इथं मायनस केलं. एकशे अठ्ठेचाळीस मधून छप्पन काढायचे आहेत. आठातनं सहा गेले दोन, चारातनं पाच जात नाही, वरती दहा दिला, इकडे एक दिला, दहा चार चौदा, चौदातनं पाच गेले नऊ, एकातनं एक गेला शून्य, म्हणजेच येणार उत्तर ब्याण्णव, पर्याय कितवा? तिसरा. समजतंय? स्पीड वाढवायची आता, फक्त काय करायचंय? मायनस. चलो नेक्स्ट एक्झाम्पल देखो. काय म्हणणं आहे? चला चला माझ्यासोबत सोडवायचं आणि रजिस्टर घेऊन बसायचं, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, त्याच्याशिवाय गणित सुटत नाही. पेन चालवावा लागतो, डोळे नाही. बघा एकशे त्रेचाळीस, तिला म्हणायचं बाई तू कोण? ती म्हणती मी विषम. विचारली कोण भावड्या? विषम. विषमला विषम, सेम टू सेम. नंतर का आधी? आधी का नंतर? सर आधी म्हणजेच काय? मायनस. मग एकशे त्रेचाळीस मायनस पंचेचाळीसची दुप्पट नव्वद, तीनातून शून्य गेला तीन, चारातून नऊ जात नाही, वरती दिला दहा, इकडे वापस दिला एक, दहा आणि चार चौदा, चौदातनं नऊ गेला पाच, एकात एक गेला शून्य, येणार उत्तर त्रेपन्न, पर्याय तिसरा. माहिती जो व्हिडिओ पाहत असेल तो म्हणतो सर माझ्या शाळेत माझ्या मॅडमनं तर असं नाही शिकवलं, डायरेक्ट चार ला उडून चौदा लिहित होतो. बरोबर आहे, पण ते का घ्यायचो ते मी सांगतोय. इकडून आपण दहा घेतो आणि याला किती देतो? एक देत असतो. पटतंय? पटतंय का? येस. चलिए नेक्स्ट वाला एक्झाम्पल देखते हैं. सात नंबर. काय म्हणणं आहे सातचं बाबा? परत सर तीनशे दोन ला काय म्हणायचो? तीनशे दोन ला खुनातील आरोपी म्हणायचं. तसं नाही, कलम नाही, इथं संख्या आहे. तिला म्हणायचं भाऊ तू सम. और विचारली काय? सम, सेम टू सेम, पण कसं? आधी. आधी म्हणजे तीनशे दोन मायनस एक्क्याऐंशी ची डबल एकशे बासष्ट, दोनातून दोन गेला शून्य, शून्यातनं सहा जात नाही, वर दिला दहा, इकडे दिलाय दहातनं सहा गेले चार, तीनातनं दोन गेला एक, येणार उत्तर एकशे चाळीस, पर्याय कितवा? तिसरा. पटतंय? Yes or no? Yes. पुढचं उदाहरण बघा. चिल्लरे सोडवायचं, तुम्ही सोडवायचं, स्क्रीनशॉट काढायचं आणि सोडवून काढायचं. ओके. आता वेळ कशाची? ज्याच्यासाठी तुम्ही इथं आलेले आहेत की संख्या जर विरुद्ध असेल तर, संख्या जर विरुद्ध असेल तर नीट लक्ष द्या. सूत्र काय लिहिलं वाचा. दिलेली संख्या, हे मायनस इकडे बोंबलत गेलं, याचा ताण घेऊ नका, इथं लिहितो ते मायनस. ओके, प्लस मायनस, त्या मायनसशी आपल्याला घेणं देणं नाही, याचा लोड घेऊ नका.
ओके, आता दिसतच नाही, ताणच नाही. काय करू सर? दिलेली संख्या प्लस मायनस क्रमाची दुप्पट मायनस एक. लय वरडू वरडू सांगतोय, घाम येतोय कारण आज लाईट गेलेली आहे, एसी नाही आपल्याकडे, घ्या ऍडजस्ट करून. बघा, दिलेली संख्या प्लस मायनस. मला एक सांगा, दिलेल्या संख्येला विचारा अठ्याहत्तरला तू कोण ग? ती म्हणते अरे तुला सरांनी शिकवलं ना मी समय रे. आणि डायरेक्ट जंप मारा हिच्यावर, हिला म्हणा तू कोण ग? ती म्हणते मी विषम. सेम टू सेम नाही, आता ऑप्पोचा फोन आहे, ऑप्पोचा. ऑप्पो म्हणजे काय? ऑप्पो म्हणजे काय इंग्रजीत? ऑपोजिट. ऑपोजिट. मग काय करायचं? हे जे प्लस मायनस नीट बघा, हे कायमस्वरूपी तसंच आहे. नंतर साठी प्लस आणि आधीसाठी मायनस. फक्त जेव्हा विरुद्धचा पॅटर्न असेल तेव्हा इथे दुपटीतून एक काढायचा, दुपटीतून एक काढायचा. आणि लक्षात कसं ठेवायचं सर? लय मोठे उदाहरण आले तर अंडा टेक्निक, अंडा करने का, इसको अंडा किया अठ्याहत्तर को, उसको पूछा भाई तू कौन, वो बोल रहा मैं सम. और इसको अंडा किया विषम को, उसको पूछा तू कौन, वो बोलता मैं विषम. और तेरे मास्टर ने तेरे को पढ़ाया है ये विरुद्ध है, कैसे है? विरुद्ध है. मग काय करायचं? अठ्याहत्तर लिहायचं, लिहिलं. नंतर म्हणजे प्लस कंस द्यायचा सर, बाराची दुप्पट चोवीस मायनस एक, चोवीस मायनस एक अठ्याहत्तर प्लस चोवीस मधून एक गेला तेवीस. मिळवा बरं, आठ आणि तीन अकराची एक, डोक्यावर एक, एक आणि सात आठ, आठ आणि दोन दहा, येणार उत्तर किती? एकशे एक. पर्याय कितवा? तिसरा. पर्याय कितवा? तिसरा. पटतंय? अरे yes or no? Yes sir, बिलकुल पटतंय. पुढचं उदाहरण सोडवायचंय, लगेच स्पीड वाढवायची आहे. काय करायचं? दिलेला विचारायचं त्रेपन्नला तू कोण ग? ती म्हणती मी विषम रे भावड्या. आणि याला विचारायचं तू कोण ग? ती म्हणती मी सम. विरोधी पार्टीचे लोक आहे. मग दिलेली संख्या लिहून घ्यायची त्रेपन्न, आणि नंतर आहे म्हणून काय लिहायचं? प्लस अकराची दुप्पट बावीस मायनस एक, बरोबर. मग बावीस मधून एक गेला किती रे भाऊ? एकवीस. त्रेपन्न प्लस एकवीस, तीन आणि एक चार, पाच आणि दोन सात, येणार उत्तर चौऱ्याहत्तर. पर्याय कितवा? पहिला, बरोबर. आणि पडताळा कसं करायचं? तुमचं उत्तर चूक आहे का बरोबर आहे? तर इकडं पाहायचं, सम विचारलं उत्तर बी सम आलं, म्हणजे आपण करेक्ट चाललोय. कसं चाललंय? करेक्ट चाललंय. पटतंय? मग काय पटलं सर? विरोधी पार्टीचे लोक असल तर दिलेली संख्या प्लस मायनस त्या दुपटीतून किती काढायचा? फक्त एक काढायचा कंपल्सरी, बरोबर. चला आता पुढचं उदाहरण तुम्हाला सोडवायचंय, चिल्लर आहे. फक्त काय केलं मी, मुद्दामून क्रम बदलला.
म्हणजे तुम्हाला हे वाटायला नको की सारखे क्रम येते की काय. चोपन्न सम आहे आणि पंधरा काय आहे? विषम आहे. पण क्रमाशी काही घेणं आहे का आपल्याला? नाही. परत तेच, दिलेली संख्या प्लस क्रमाची दुप्पट मायनस एक. स्क्रीनशॉट काढायचंय, उत्तर काढायचंय. सेम पुढचं पण तसंच, उत्तर काढायचंय, उत्तर काढायचंय, बघायचं नाही. पुढे आता उदाहरण जे तेरा नंबरचं, इथून आपण परत थोडासा बदल केलेला आहे. कसा बदल केलाय सर? तर बघा तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिलं काम अंडा मारणे, अंडा, अंडा द्या अंडा. एकशे चार ला अंडा. त्याला विचारायचं भाऊ तू कोण? तो म्हणतो मी विषम रे. बरोबर, उडी मारायची डायरेक्ट. याला म्हणायचं तू कोण? तो म्हणतो मी विषम रे. सर विरुद्ध पार्टीच्या लोक, विरुद्ध पार्टीचे लोक, विरुद्ध पार्टीचे, टेन्शन घेऊ नका. एकशे चार लिहा. नीट बघा आता, प्लस कशासाठी घेतो आपण? पुढच्यासाठी. मायनस कोणासाठी? मागच्यासाठी. अरे भाऊ मग इथं आधी ना, आधी ना, आधी म्हणजे काय? मायनस. गडबड काय करता पोरं ते मी तुम्हाला सांगतो. इथं मायनस घेतलं की मध्ये प्लस घेता, बिलकुल नाही. त्या कंसामध्ये दुपटीतून एक काढायचाच, दुपटीतून एक काढायचाच, हे कंपल्सरी. चला दुप्पट करा, वीसची दुप्पट चाळीस मायनस एक, मग चाळीस होऊन एक गेला एकोणचाळीस, एकशे चार मायनस एकोणचाळीस. वजाबाकी करायची आहे, मग उभी वजाबाकी करा, नाहीतर मी जी जलवा टेक्निक सांगितलेली आरंभ वन पॉईंट ओ मध्ये तिथं जाऊन पहा. एकोणचाळीस को कट करो, उसको चाळीस ले लो. मग एकोणचाळीस म्हणतो माझ्यात एक मिळवल्यावर मी चाळीस झालो. आता एकशे चार मधनं चाळीस काढा, सोपं आहे. एकशे चार मधून चाळीस काढा, किती उरले? चौसष्ट. आणि लगेच एक बॉम्ब बोलतोय, मला तिथं मिळवलं होतं इथं बी मिळव. मग चौसष्ट आणि एक किती? चौसष्ट आणि एक किती? पासष्ट. म्हणजेच येणार उत्तर पासष्ट. पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. काय मग विरुद्ध पार्टीचे लोक आहे. कोणते लोक आहे? विरुद्ध पार्टीचे लोक. चालायचं पुढच्या उदाहरणात. चलिए भाई नेक्स्ट एक्झाम्पल. नव्याण्णव. तिला विचारतो सर, काय विचारतो? तिला विचारलं तू कोण ग? ती म्हणती मी विषम रे, आणि उडी मारली डायरेक्ट इथं. ही म्हणती मी सम रे. विरुद्ध पार्टीचे लोक आले सर, मग काय करायचं? दिलेली संख्या नव्याण्णव जशाला तशी. आधी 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 म्हणजे काय? मायनस. क्रमाची दुप्पट, एकवीस ची दुप्पट बेचाळीस मायनस एक. करेक्ट. बेचाळीस मधून एक गेला एक्केचाळीस, नव्याण्णव मायनस एक्केचाळीस.
चला वजाबाकी करा. नवातून एक गेला आठ, नवातून चार गेला पाच, येणार उत्तर किती? अठ्ठावन्न. पर्याय कितवा? तिसरा. पर्याय कितवा? तिसरा. पटतय का? डोके में जा रहा है या डोके के ऊपर जा रहा है? कमेंट करना है पटापटा. चलने का क्या आगे? अरे भाऊ जायचं का पुढे? यस यस यस, चलते हैं चलते हैं. देखो सर, पंधरा नंबर घ्या बरं पटापट, जरा सेकंदात घ्या बरं. तुम्ही तिकडे लेट टर्ऱ्या जोडते Instagramवर इथं पा. ओके, ब्याण्णव ला म्हणायचं तू कोण ग? ती म्हणती सम. सम ही कोण? सम. अरे मास्तर गेम झाला का बर? दिलेली सम विचारली सम, हे बीच में उड़ी मारा, लेकिन सॉल्व करते कोई दिक्कत नहीं, डिजाइनर से गडबड हुआ होगा. म्हणजे डीटीपी ऑपरेटर पण माणूस आहे, चूक झाली असेल मान्य करा. ओके चलो, ब्याण्णव आधी नियमानुसार मायनस अकरावी सम, सेम टू सेमचा पॅटर्न घुसला मधीच, सेम टू सेमचा टेन्शन घेऊ नका. मग मायनस अकराची डबल बावीस. बघा कळालं का? प्रश्न बघितल्यावरती आपण जे ते सूत्र वापरलं का नाही, बदल केला. ब्याण्णवातून बावीस काढा, दोनातून दोन गेला शून्य, नवातून दोन गेला सात, म्हणजे येणार उत्तर सत्तर. पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. कळालं तुम्हाला? म्हणजे कोणीही मधून एंट्री केली तरी ताण घ्यायचा नाही. तुम्ही दोनच गोष्टी ध्यानात ठेवायच्या, सेम टू सेम ओप्पोचा फोन, हे सेम टू सेम वाले होते. कोणते? Same to same. चलने का आगे? चलायचंय पुढे? अरे यस और नो? यस सर, चलो भागते हैं फिर आगे. बघो सोळा नंबर. मास्तर जसं तुम्ही सांगितलं तसं, ओके, मग तसंच एकशे अकरा म्हणायचं बाई तू कोण? ती म्हणती मी विषम. जंप मारा हिच्यावर, हिला म्हणा तू कोण? ती म्हणती सम. विरोधी पार्टीचे लोक आहे सर. विरोधी पार्टीत काय करायचं रे भाऊ? एकशे अकरा आधी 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 मायनस बत्तीस ची डबल चौसष्ट, उसमें से एक निकालो, चौसष्ट मधून एक गेला त्रेसष्ट, एक सौ ग्यारह मायनस त्रेसष्ट, वजाबाकी होणार नाही काबर हातचा येतो, मग वजाबाकी उभी करायची, मोठी संख्यावर लहानी संख्या खाली, मग एकशे अकरा मायनस त्रेसष्ट, बरोबर. एकातनं तीन जात नाही सर, माहिती आहे, वरती दहा दे, जसा दहा दिला एक इकडे द्यायचा, मग दहाने एकाला सोबत घेतलं झाले अकरा, अकरातून तीन गेले आठ, एकातनं सात जात नाही वर दहा इकडे एक, दहाने एक अकरातनं सात गेले चार, एकातनं एक गेला झिरो, येणार उत्तर अठ्ठेचाळीस. पर्याय कितवा? चौथा. पर्याय कितवा? चौथा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ बघितल्यानंतर क्रमागत सम आणि विषम संख्येचे तुम्हाला एकही डाऊट राहणार नाही, कारण आपण काय शिकलो? अंडा टेक्निक. टाईप वनचं नाव होतं सेम टू सेम आणि टाईप टू चं नाव होतं अप्पो. कुठं पळू नका, तुम्हाला तर माहिती आहे बेसिक कॅल्क्युलेशन वीक आहे, गुणाकारात अडचण आहे, भागाकारात अडचण येते, डोक्याला लई टेन्शन आहे, गणिताची तर सुरुवात करायची पण करू कुठून, असे प्रश्नचिन्ह डोक्यात असेल तर तुमच्यासाठी आरंभ वन पॉइंट ओ आरंभ वन पॉइंट ओ हा कोर्स लॉन्च केलेला आहे. याची लिंक सगळ्यांना पाठच झाली आहे भाऊ. याची लिंक युट्यूबच्या युट्यूबच्या बायोमध्ये आहे. लिंक कॉपी करायची, ऍप्लिकेशन वरती जायचं आणि कोर्स घ्यायचा आहे. आणि हो, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, डोके में अगर गया होगा तो सबने Subscribe करना है, डोके के ऊपर गया होगा तो मुझे बताना है, लेकिन लेकिन चॅनल को Subscribe करना है. नाव काय कसं मास्तर म्हणतील तसं. खूप खूप धन्यवाद.